ऐकून घेतलं जात नाही महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये. आता मागे जी महत्वाची बैठक सिल्वर ओकवर झाली, तिथे सुद्धा वंचितला बोलवण्यात आलं नाही महाविकास आघाडीकडून. तर कुठेतरी वंचित या पक्षाला गृहीत धरलं जातंय का महाविकास आघाडीमध्ये?
नाही, आम्ही आमचा टार्गेट ठरवलेला आहे. डिस्लॉगिंग बी जे पी हा आमचा टार्गेट आहे. त्याच्यामुळे तो टार्गेट अचीव करण्यासाठी हे जे छोटे मोठे हेवेदावे जे आहेत त्याला आम्ही बाजूला सारतो आहोत. आम्ही त्याला त्याला काही फार मोठं महत्त्व देतो आहे असं नाही. आमचं आमचं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये त्यांची जी मुळात भांडणं आहेत ती संपली पाहिजेत. ती जर संपत नसतील तर मग आम्हाला काय भूमिका घ्यायची ती आम्ही सव्वीसला घेऊ ना.
मग तुम्हाला नितीन गडकरी पंतप्रधान होऊ शकतात का?
भांडणं नेमकी कुणाची आहेत? भांडणं नेमकी कुणाची आहेत? बाळासाहेब, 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 भांडणं नेमकी कुणाची आहेत?
नितीन गडकरी जर भाजपच्या जागा कमी झाल्या तर नितीन गडकरी हे पंतप्रधान होऊ शकतात का? भाजपच्या जर जागा कमी झाल्या तर नितीन गडकरी हे पंतप्रधान होऊ शकतात देशाचे?
बाळासाहेब, भांडणं नेमकी कुणाची आहेत?
दोनशेच्या खाली जर जागा आल्या किंवा दोनशे पन्नास आल्या किंवा किती आल्या तरी.
ते डिपेंडेबल आहे. मी असं म्हणेन की ऑपोजिशनच्या किती आल्यात.
हम्म.
समजा हे दोनशेच्या खाली आले असं धरून चालू तर तीनशे जागा त्या बाजूला आहेत ना.
हम्म.
जेव्हा तीनशे जागा त्या बाजूला असेल तर पंतप्रधान नेमका त्याच बाजूचा होणार, नितीन गडकरी कसं होणार?
हम्म. हम्म. जर चारशे पार केलं
मविआने चार
त्याच्यामध्ये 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 असणारं जे आहे ते काँग्रेस पार्टीचा रोल हा महत्त्वाचा राहील असं मी त्या ठिकाणी मानतो आहे.
नाही, जर चारशे आल्या नाहीत तर
आणि तो रोल म्हणजे अखिलेशनी जे म यात्रा येत असताना जी भावना व्यक्त केली किंवा ममता बॅनर्जींनी असणारी जी भावना या ठिकाणी व्यक्त केली की तुम्ही येताय आमच्या राज्यामध्ये, आम्हाला विश्वासात घ्या, तेव्हा डिपेंडेबल हे राहील की त्यावेळेस काँग्रेस पक्ष या सगळ्यांना विश्वासात घेऊन जर केलं तर काँग्रेसची बाजू आहे. विश्वासात जर काँग्रेसने घेतलं नाही तर मग कोणाची ही बाजू?
सर, विश्वासाचाच प्रश्न आहे. तर मग ज्या चार जागेंचा प्रस्ताव दिला होता तुम्हाला, त्या चार जागेंपैकी दोन जागा अशा होत्या की जिथे ते तिन्ही पक्ष महाविकास आघाडीतले जिंकू शकत नाही, असं असा एक अंदाज वर्तवला जात होता, म्हणून त्या चारपैकी दोन जागा तुम्हाला दिल्या असं म्हटलं जात आहे.
मी काय म्हणालो की आम्हाला असं तुम्ही कुठून चारचा आकडा आणलात हा मला माहीत नाही.
संजय राऊतांनी सांगितलंय चार जागांचा आम्ही प्रस्ताव दिला, त्या चार जागा कोणत्या याबाबतचं गूढ अद्याप उकललेलं नाहीये, त्यामुळे वंचितकडून ते सांगता येईल का की चार जागा देण्यात
आता आम्ही आता आम्ही असणारा
हा, त्या नेमक्या कोणत्या जागा आहेत?
माझ्या अंदाजानं सिद्धार्थ मोकळे यांनी बरेच वेळा त्यांच्या व्हिडिओमधनं आणि त्यांच्या स्टेटमेंटमधनं क्लिअर केलं आहे की आम्हाला चार कधीच ऑफर केलेल्या नाहीत, तीन ऑफर केल्या होत्या. त्याच्यामध्ये एक अकोला होती की जी आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही परत घ्या, तसं म्हटलं तर दोनच जागा त्याच्यामधल्या असणाऱ्या दिल्या होत्या त्यांनी. त्याच्यामुळे हा म्हणून म्हटलं की आम्ही जे म्हणतोय ते कॅरी करण्याच्या ऐवजी संजय जे म्हणतात ते फार मोठ्या प्रमाणात कॅरी केलं जाते अशी असणारी परिस्थिती आहे.
सर, नेमक्या तुम्हाला किती जागा पाहिजेत महाविकास आघाडीकडून? एक प्रत्यक्ष असं तुम्ही आता सांग
चर्चा ह्या टी व्हीवरनं होत नसतात.
नाही, म्हणूनच म्हणूनच विचारतोय की तुम्हाला नेमक्या जागा किती पाहिजे?
Sanjay raut उघडपणे सांगताय सर,
तुम्हाला कन्व्हिन्स करण्यामध्ये
सर्व महाविकास
तुम्ही संजय राऊतांचं नाव
महाविकास आघाडी कुठेतरी कमी पडते असं म्हणावं
आघाडीकडून वेगवेगळ्या जागेंची आकडेवारी
नाही नाही संजय राऊत
का, असा त्याचा अर्थ काढावा?
समोर येते.
स्पेसिफिक सर सर तुम्ही स्पेसिफिक संजय राऊतांचं नाव घेतलं की संजय जे म्हणतायत ते केलं पुढे जाते.
एकीकडे
महाविकास आघाडीमध्ये प्रमुख तीन नेते आहेत, Shard pawar आहेत, Uddhav thlare आहेत, Nana patole आहेत. तुम्ही थेट त्यांच्याशी या संदर्भातला का संवाद साधत नाही? जर संजय राऊतांमुळे काहीतरी आडकाठी निर्माण होत आहेत.
कोणामुळे आडकाठी होते त्यांच्यामधलं त्यांनी असणारा असं एक लक्षात घ्या की ती त्या चर्चेमध्ये जे झालं त्याच चर्चेमधनं आमच्या लक्षात आलं की यांच्या पंधरा जागेंवरती भांडणं आहेत.
हम्म. ओके. हां.
आता पंधरा जागेंवरती भांडणं असताना तुम्ही त्या फ्रेंडली लढणार
हम्म.
आणि उरलेल्या जागेंवरती तुम्ही काय करणार, याचा कुठेतरी निर्णय झाला पाहिजे. तो निर्णय झाल्याशिवाय आम्ही असताना पुढे काहीच बोलू शकत नाही. आता समजा त्यांनी निर्णय घेतला की पंधरा जागेवरती फ्रेंडली करायचं, मग आम्हाला ठरवावं लागेल त्या पंधरा जागेवरती फ्रेंडली करायचं की ह्याच्यापैकी कोणाला पाठिंबा द्यायचा. आमच्यासमोरचं कोण आहे?
त्याच्यामुळे म्हणून आम्ही म्हटलं आहे की आम्ही सव्वीस तारखेपर्यंत थांबणार की यांचं हे पंधरा जागेंचं कोडं उलगडतंय की न उलगडतंय.
सर, शरद पवारांनी भाषणामध्ये एक महत्त्वाचं विधान केलं. ते म्हणतायत की भाजपला सत्तेत यायचे कारण त्यांना घटना बदलायची. पंधरा दिवसापूर्वी सुद्धा असं एक वक्तव्य समोर आलं होतं. तुमची प्रतिक्रिया काय याबद्दल?
दोन हजार चौदामध्येच बी बी जे पीने व्हेरी क्लिअर केलं होतं की आमचा अल्टिमेट एम सत्ता घेण्याचा म्हणजे संविधान बदलण्याचा. आता दोन हजार चौदामध्येच त्यांनी डिक्लेअर केलं होतं. किंवा मी असं म्हणेन की एकोणीसशे पन्नास सालीच आर एस एसनी व्हेरी क्लिअर केलं होतं, डिक्लेरेशन आहे त्यांचं की ज्या दिवशी आमच्या हातामध्ये सत्ता येईल त्या दिवशी आम्ही हे संविधान बदलणार. हे माहीत असताना एन सी पीने त्यांना दोन हजार चौदा साली न मागता पाठिंबा दिलाच होता.
सर, तुम्ही काँग्रेसला सात जागांवर सपोर्ट करू असं म्हणताय, जर यांचं ठरलं नाही. ज्या वेळेला ट्रायडंटमध्ये बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये तुम्ही उपस्थित होतात. बाहेर येताना तुम्ही असं एक विधान दिलं होतं की काँग्रेससोबत आमचं जमत नाही आणि आता त्याच काँग्रेसला सात जागांवर पाठिंबा द्यायचं तुम्ही म्हणताय.
जरी मी काँग्रेसबरोबर जमत नाही असं असं कुठेच म्हणालेलो नाही. मी असं एवढं म्हटलं की चर्चा खुल्या मनाने झाली, खुल्या दिलाने झाली, त्या चर्चेशी मी असताना आनंदित आहे. आणि म्हणून मी असताना म्हणतोय की ॲटलिस्ट पंधरा जागेंचा डिस्प्यूट आहे तो तरी मान्य करण्यात गेलेला आहे तिथे.
ठाकरेंसोबतची तुमची आघाडी अजूनही आहे का? भीमशक्ती शिवशक्ती, तुम्ही जाहीरपणे पत्रकार परिषद घेतली होती.
नाही, माझ्या अंदाजाने ती आघाडी आता नाही आहे असं मी म्हणतो. याचं कारण की आता चार पार्टी एग्रीमेंटमध्ये आम्ही सगळेजण आहोत. जे एक्सक्लुसिव्हली होतं शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी ते राहिलेलं नाही. मी अजूनपर्यंत बोललो नाही, पण आम्ही असताना अनेक वेळा त्याच्यामध्ये की महाविकास आघाडीमध्ये जायचं असेल तर आपण दोघांनी पहिल्यांदा बसलं पाहिजे, स्ट्रॅटेजी ठरवली पाहिजे, जागा ठरवल्या पाहिजे आणि मग आपण तिथे बोलू. त्याच्यातल्या काहीच गोष्टी फॉलो झाल्या नाहीत आणि ते इंडिपेंडेंटली जाऊन त्यांच्याशी बोलून आले. त्याच्यामुळे असताना आता आम्ही असं म्हणतो ती जुनी युती नाही, आता महाविकास आघाडीबरोबर आमचं जमलं तर युती आहे, नाही जमलं तर युती नाही.
मग महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या तर पुन्हा एकदा तुमच्यावर युती केली जाऊ शकते, कारण का ही युती जेव्हा झाली ती महानगरपालिकेच्या अनुषंगाने झाली होती.
असं काहीच आमचं हे नव्हतं त्यावेळेस की महानगरपालिकेपुरती आणि विधानसभेपुरती आणि लोकसभेपुरती नाही, असं काहीच नाही. पक्षाची युती झाली, युती झाली.
मराठी झालं?
हिंदी हिंदी.
हिंदी साधा हिंदी प्रश्न.
सर, मनो एक मिनिट एक मिनिट. जालन्याची जी जागा आहे, मनोज जरांगे जर लढतील तर आपली भूमिका त्याबद्दलची काय असणार?
आज काय चोवीस आहे?
त्यांच्या देखील नावाची चर्चा.
आज चोवीस आहे की तेवीस?
नाही, तेवीस.
मला वाटतं उद्यापर्यंत थांबलं पाहिजे, कारण का चोवीस तारखेला जरांगे पाटील यांनी त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांची बैठक बोलवलेली आहे. त्यांची काय भूमिका येते ते आम्ही बघू आणि त्याच्यावरती मग प्रतिक्रिया देऊ.
ठीक सर, अ, हिंदी में सवाल ये है कि अ, किस तरीके से आप कोल्हापुर, हाँ?
हिंदी थोड़ा सा जल्द एक निवेदन होने दो, निवेदन करते पहले, फिर सवाल लेते हैं.
नहीं नहीं कंटिन्यू, कोई कोई इशू नहीं.
नाही, राहू दे.
आज
सर, क्या आपने स्टैंड लिया कोल्हापुर की अ, सीट को लेकर कांग्रेस ने?
ठीक है, कांग्रेस पार्टी ने शाहू महाराज इनके परिवार में से शाहजी शाहू शाहजी छत्रपति इनको नुमाइंदगी दी है, कैंडिडेचर दिया है. हम लोग जो है वो महात्मा फुले, शाहू महाराज, बाबा साहब की फ़िलॉसफी यहाँ पर अमल करते हैं, लागू करते हैं, उसी का ही प्रचार करते हैं. शाहू महाराज की जो फैमिली है वो हमारे लिए आदरणीय है और इसलिए जब उस परिवार की किसी सदस्य को कांग्रेस पार्टी ने उम्मीदवारी दी है, शाहू शाहजी छत्रपति को जो उम्मीदवारी दी है, वंचित बहुजन आघाड़ी उसका समर्थन करती है और वंचित बहुजन आघाड़ी जो है इनकी जीत के लिए प्रयास करती रहेगी.
सर, अ, इसके अलावा अ, जिन सात सीट का जिक्र आपने कांग्रेस से किया था कि आप उन्हें समर्थन देने के लिए तैयार हैं, क्या कुछ उसके आगे बात बढ़ बढ़ी है, उनकी ओर से कुछ कहना है आप?
मेरे ख्याल से देखिए कि ये सवाल जो है वो थोड़ा सा आ, वक्त के दायरे में नहीं है. उसकी वजह यह है कि अभी भी पंद्रह सीटों पर महाविकास आघाड़ी के तीनों घटक पार्टियां जो है उनमें तालमेल नहीं हो चुका है. इसलिए डिसाइड करना मैं समझता हूँ उनके लिए थोड़ी सी तकलीफ़ है. जब कभी उनकी लिस्ट आ जाएगी तो हम लोग उनको जो है समर्थन जाहिर करेंगे.
सर, आप जिस तरीके से कहते हैं कि आप कांग्रेस के साथ ऐसे कैंडिडेट्स को आप समर्थन देने के लिए तैयार हैं, कभी आप शिवसेना के पहले करीब गए थे, तो यही यही फैसला शिवसेना के बारे में क्यों या एन सी पी के बारे में क्यों?
तो हमने उस दिन जो कहा था, हमने कहा कि हमारी भूमिका जो है वो हमने कांग्रेस के लिए खुली की है, जिसको समर्थन चाहिए वो हम लोग के साथ में अप्रोच करे, हम उससे बातचीत करने के लिए तैयार हैं.
शिवसेना के साथ आपका पहला गठबंधन है जो आपने भीम शक्ति शिव शक्ति कही थी, माने वो भी अस्तित्व में है?
नहीं नहीं, मैं हमने उनसे कहा था कि भैया महाविकास आघाड़ी की चर्चा जो है वो चर्चा अपन पहले करेंगे, शिवसेना और वंचित बहुजन आघाड़ी, कुछ बातें अपने में तय हो जाए और फिर हम लोग वहाँ से बातचीत करें तो आ, प्रस्ताव आगे बढ़ता रहेगा और उसको कहीं ना कहीं तो भी शेप देना होगा. लेकिन मेरे ख्याल से शिवसेना ने शिवसेना ने जो है इस बात को नहीं माना. वो डायरेक्ट एम Vba के जो पार्टनर्स हैं उनके साथ में उन्होंने बातचीत शुरुआत की. इसलिए मैं समझता हूँ कि आ, जो अनाउंसमेंट हुई थी वो आगे ले जाने में उनका कोई इंटरेस्ट नहीं है, एम Vba के साथ में जाने का उनका इंटरेस्ट है, इसलिए हम लोग वहाँ पर रुक गए हैं.
सर
इसके अलावा आप कौन सी वो तारीख बताएंगे आप जहाँ पे आप फैसला लेंगे महाविकास आघाड़ी के साथ आप हैं या नहीं है या आप अकेले?
देखिए, हम तो है देखिए कि सत्ताईस तारीख आखिरी है पहले फेज़ की नॉमिनेशन भरने की. छब्बीस तारीख तक हम लोग रुकेंगे और छब्बीस तारीख को मेरे ख्याल से दोपहर जो है वो हम लोग जो हमारा निर्णय होगा वो निर्णय हम लोग जो है वो आप लोगों के सामने और आप लोगों के माध्यम से लोगों के सामने जाहिर करेंगे.
सर, जिस तरह से देर रात अरविंद केजरीवाल को अरेस्ट किया गया है, किस तरह से देखते हैं आप? ठीक लोकसभा चुनाव के दौरान उनको अरेस्ट किया गया है, कहीं ना कहीं जो इंडिया अलायंस है उसको कहीं ना कहीं एक झटका लगेगा आपको लगता है? क्योंकि प्रचार के प्रचार भी नहीं हुआ है, अभी तक शुरू नहीं हुआ और अरविंद केजरीवाल को जेल में डाल दिया.
देखिए, एक बात है, उनके वकीलों ने मुझे थोड़ा सा कानूनी थोड़ी सी जानकारी होने की वजह से ये जो शराब का मामला जो है ये कैबिनेट डिसीजन का मामला है. कैबिनेट डिसीजन कैबिनेट डिसीजन हुई कि नई पॉलिसी ले आना है. अब नई पॉलिसी आती है तो उसमें कभी घाटा भी आता है तो उसमें कभी प्रॉफिट भी आता है. अब ऐसा है कि पॉलिसी को कोर्ट भी एग्जामिन, जहाँ तक मैं समझता हूँ कि कैबिनेट डिसीजन को कोर्ट भी एग्जामिन नहीं कर सकती है, ना इंक्वायरी एजेंसी उसको इंक्वायर कर सकती है. वो इंक्वायरी करने का अधिकार जो असेंबली में और पार्लियामेंट में जो पी ए सी है, पब्लिक अकाउंट्स कमेटी जो है, वो पब्लिक अकाउंट कमेटी को है और संवैधानिक तौर से ये सी ए जी को है. अब मनी लॉन्ड्रिंग हुआ है, सौ करोड़ रुपए का मनी लॉन्ड्रिंग हुआ है. कोर्ट सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्ट को हम लोग दरखास्त करते हैं, विनती करते हैं कि क्या कैबिनेट डिसीजन जब लिया जाता है वो इकोनॉमिक डिसीजन अगर हो तो उसमें लॉस एंड प्रॉफिट की कहीं ना कहीं तो भी बात आती है.
क्या के तहत हुआ आपको लग रहा है?
अगर लॉस एंड प्रॉफिट की अगर बात आती है तो मेरे ख्याल से नानी पालकीवाला जब ना उनके खिलाफ कोई कानूनी कार्रवाई की, उसकी वजह यह है कि कैबिनेट डिसीजन लेता है, एक व्यक्ति नहीं लेता है. अगर ये शराब का मामला अगर कैबिनेट डिसीजन का है तो मैं ये कहूँगा कि पूरा कैबिनेट अरेस्ट होना चाहिए. सिर्फ उसमें से जो मंत्री है उसको और मुख्यमंत्री है उसको क्यों? कलेक्टिव डिसीजन, कलेक्टिव रिस्पॉन्सिबिलिटी है, तो कलेक्टिव रिस्पॉन्सिबिलिटी होने की वजह से वो पूरा मंत्रिमंडल ही अरेस्ट होना चाहिए, लेकिन पूरा मंत्रिमंडल उसमें अरेस्ट नहीं हो रहा है. ये सिलेक्टिव अरेस्ट जो हो रहा है, ये एक मैं कहूँगा कि विक्टिमाइजेशन और पॉलिटिकलाइजेशन की बात है. आम लोगों से मैं अपील करूँगा कि आज केजरीवाल है, कल आम जनता भी इसमें फंस जाएगी, इसलिए जल्दी से जल्दी ये इस सरकार को निकालो. यही हम लोग का प्रचार और प्रसार होगा.
पण सर, दिल्लीमध्ये केजरीवालांना अटक झाल्यानंतर दुसरे मुख्यमंत्री नेमण्यात आलेले नाही आहेत. दिल्लीचं नेमकं सरकार चालेल कसं?
आणि केजरीवालांची अटक किती लॉफुल आहे हा पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. मराठी.
संविधानामध्ये असं प्रावधान आहे की कॅबिनेट डिसिजन हे कोर्टामध्ये चॅलेंज केल्या जाऊ शकत नाही.
बरोबर.
कोर्टाचा इश्यू कधी येतो की ज्यावेळेस कॅबिनेट डिसिजन झालेलं आहे, ते कॅबिनेट डिसिजन असेंब्लीच्या सभागृहामध्ये गेलेलं आहे आणि प्रत्येक सभागृहामध्ये पी ए सी आहे, म्हणजे पब्लिक अकाउंट्स कमिटी आहे. त्या पब्लिक अकाउंट्स कमिटीने जोपर्यंत यांच्या ह्या निर्णयामुळे शासकीय लॉस झालेला आहे. आता लॉस हा सुद्धा दोन प्रकारचा लॉस आहे, एक सिव्हिल लॉस आहे आणि एक क्रिमिनल लॉस आहे. जोपर्यंत तो क्रिमिनल लॉ लॉस होत नाही तोपर्यंत तुम्हाला पोलिसी कारवाई त्या ठिकाणी करता येत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाला आमची असणारी विनंती आहे की कॅबिनेट डिसिजनच्या निर्णयामध्ये इन्क्वायरी, हे जे इन्क्वायरी एजन्सीज आहेत त्या इन्क्वायरी करू शकतात का, याला जोडून त्यांनी असं केलं की मनी लॉन्ड्रिंगचा असणारा चार्जेस त्या ठिकाणी लावलेत की याच्यामुळे त्यांना एवढ्या कोटीचा असणारा फायदा झाला आहे. मला अजूनही कळत नाही आहे की जे केजरीवालचे जे वकील आहेत, रिकव्हरी किती झाली आहे याचं विवरण तुम्ही देणार आहात की नाही.
की जस्ट हिअरसे की शंभर कोटीचा असताना नफा झालेला आहे, ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, अमुक झालेलं आहे, पण ते ट्रान्झॅक्शन सिद्ध करता येत नाही, त्याच्यातले असणारे पैसा रिकव्हरी झाला आहे ते तुम्हाला कोर्टाला सांगता येत नाही. तर तुम्ही असं कोर्टाला म्हणताय यांनी हे केलेलं आहे आणि आम्हाला आता ह्याला मार झोडायला करू द्या आणि कबूल करू द्या आणि मग आम्ही सगळे पुरावा आणतो. हे जे चाललेलं आहे माझ्या अंदाजानं पहिल्यांदा थांबलं पाहिजे. सामान्य माणसांना असणारं माझं आव्हान आहे की आज केजरीवाल आहे, उद्या आपण सगळे सुद्धा असू शकतो अशी परिस्थिती आहे.
सर, माझा प्रश्न असा होता की त्या ठिकाणी आता राज्यामध्ये मुख्यमंत्री नाही आहे, तर राज्य सरकारचं काम चालणार कसं? कारण की कॅबिनेटचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री कॅबिनेट बैठक घेत असतात, फाईल क्लिअर करत असतात. आता जर मुख्यमंत्री जेलमध्ये असतील तर कॅबिनेटचे निर्णय कोण घेणार, एक प्रश्न. आणि जर उद्या फाईल पण जर दिवसाला हजारो फाईल साईनचं गरज असेल,
प्रश्न दुसरा मुख्य हे मॉरली बाइंडिंग त्यांच्यावरती आहे आणि ते त्यांनी करावं अशी आमची त्यांना विनंती आहे.
बरं सर, अ, दिल्लीमध्ये बैठका सुरू आहेत. महायुतीच्या जागेचा देखील तिढा जो आहे तो अद्यापही सुटलेला नाही. आता एक माहिती अशी सुद्धा येते की अ, अमित शहा यांच्यासोबत राज ठाकरेंची जी बैठक झालेली आहे त्यामध्ये शिवसेनेचं नेतृत्व हे भविष्यामध्ये राज ठाकरेंनी करावं असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. ही माहिती सूत्रांकडून मिळते. भविष्यामध्ये असं काय घडेल असं वाटतं तुम्हाला?
नाही, मला काहीच त्याच्यावरती कॉमेंट्स नाही. No comments. Thank you. Thank you. चला.
आडवा प्रिंटला जायला एक फोटो घे, आडवा फोटो.
फोटो घेऊ का?
हा बोला.